श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. भाद्रपद शुक्ल सप्तमीला अनुराधा नक्षत्रात ज्येष्ठा गौरी म्हणजे महालक्ष्मीचे आगमन होणार आहे. गौरी ही गणपतीची आई आणि माता लक्ष्मीची थोरली बहीण आहे. त्यामुळे गौरीच्या आगमनाच्या दिवशी विशेष उपाय केल्यास तुमचं नशीब फळफळू शकतं. तुमच्यावर आयुष्यभर लक्ष्मी कृपा असणार आहे. महाराष्ट्रासह संपूर्ण देशात गौरी गणपतीचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. भाद्रपद महिन्यात शुक्ल सप्तमीला अनुराधा नक्षत्रात घराघरात ज्येष्ठा गौरी म्हणजे महालक्ष्मीचं आगमन होणार आहे. दंतकथेनुसार माता गौरी ही देवी पार्वतीचा अवतार आहे. गौरी ही गणपतीची आई म्हणजे माता आहे, म्हणून काही भागात या सणाला महालक्ष्मी पूजा असे देखील म्हणतात. या दिवशी भगवान विष्णूची पत्नी देवी लक्ष्मीची पूजा अर्चना केली जाते. गौरी गणपतीवर भाविकांची अपार श्रद्धा आहे. गौरीच्या आगमनाच्या दिवशी विशेष उपाय केल्याने आयुष्यभर तुम्हाला कशाचीही कमतरता भासणार नाही. नोकरीसह तुमच्या व्यवसायात भरभराटी येईल. हे करा विशेष उपाय. एक, घरात कायम पैशाची चणचण भासत असेल तर मित्रांनो, ज्येष्ठा गौरीला नवा झाडू अर्पण करून तो चौकात ठेवावा. दुसरं आहे, घरात अनुचित घटना घडत असतील तर निंबूवर लौंग खोचून डोक्यावरून सात वेळा उतरवून ज्येष्ठा गौरीला अर्पण करावे. तिसरा उपाय आहे, उत्तम आरोग्यासाठी ज्येष्ठा गौरीला अर्पण केलेल्या काजळाचा टिळा स्वतः तुम्ही कपाळावर लावावा. आयुष्यात प्रगती साधण्यासाठी ज्येष्ठा गौरीला अर्पण न केलेले उडीद गरीब महिलेला दान करावे. कौटुंबिक वाद मिटवण्यासाठी ज्येष्ठा गौरीला सहा लवंग अर्पण करून ते कापरामध्ये जाळाव्यात. सहावा उपाय आहे, आर्थिक नुकसान टाळण्यासाठी ज्येष्ठा गौरीला निळे कनेरीचे फूल अर्पण करावे. नोकरीत जर तुम्हाला प्रमोशन मिळवायचे असेल तर ज्येष्ठा गौरीला लॉंग अर्पण करून ते ऑफिसमधील ड्रावरमध्ये ठेवाव्यात. मुलांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी ज्येष्ठा गौरीला तेजपान अर्पण करून ते सॅकमध्ये ठेवावे. व्यापार व्यवसायात यशस्वी होण्यासाठी मित्रांनो, ज्येष्ठा गौरीला अकरा बदाम अर्पण करून कामगारांना प्रसाद म्हणून द्यावे. दहावा उपाय आहे, उत्तम लव्ह लाईफसाठी काळ्या स्केच पेनाने कागदावर प्रेयसी आणि प्रियकराचे नाव लिहून ज्येष्ठा गौरीच्या चरणी ठेवावे. उत्तम वैवाहिक जीवनासाठी पती पत्नीने शिवमंदिरात जाऊन माता गौरीला नारळ अर्पण करावे. अशा तऱ्हेने ज्येष्ठा गौरीला हे उपाय केल्यास तुमच्यावर गौरीचा कायम आशीर्वाद राहील आणि तुमची भरभराट होईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.